नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत जतमध्ये आणि जत शहराची नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. आणि या जतमध्ये थेट नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच काँग्रेस असेल, अजितदादा गट असेल, हे या ताकदीने या मैदानामध्ये उतरलेले आहेत. भाजपकडून डॉक्टर रवींद्र आरळी हे नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये आहेत. तसेच काँग्रेसकडून असतील ते सुजयनाना शिंदे असतील, तसेच अजितदादा गट म्हणजे शिंदे सरकार आणि शिवसेनेकडून सलीमभाई गवंडी हे चार उमेदवार आहेत, ते या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेले आहेत. तर या जतच्या मतदाराकडून आपण जत नगर परिषदेचा कोण होणार नगराध्यक्ष हे जाणून घेण्यासाठी आपण जतच्या मतदारांचा कल कोणीकडे आहे हे जाणून घेणार आहोत. तर चला तर आपण या जतकरांच्या मनामध्ये कोण दडलेला आहे जाणून घेणार आहोत.
काय बोलायचं काय?
कुठल्या वार्डात नाही?
एक नंबर वार्ड.
कोण कोण उभा आहे?
वार्डातनं.
कोण कोण उभा आहे?
कुमारांना साळे, परत सिद्धू जाधवची मम्मी, परत आरळे डॉक्टर.
काय कुणाच काम चांगलं आहे इथं?
इथं कुमार साळे, सिद्धू जाधवचं काम चांगलं आहे.
इकडे डॉक्टर आरळी उभा आहे, इकडं शिंदे सरकार आहे, सुजय नाना आहेत.
त्यांनी पण आता डॉक्टर साहेब पण त्यांनी लक्ष घालणार आहेत. सगळे त्यांनी टीम मेंबर सगळे काम करणार आहेत चांगली चांगली आणि त्यांची पहिल्याची पण कामं चांगली झालीत.
युवक म्हणून तुम्ही कोणाच्या पाठीशी उभा राहणार?
आम्ही एक कुमारांना साळे, परत सिद्धू जाधव आणि आरळी डॉक्टर.
अरे डॉक्टर भविष्यात काम करतील वाटतंय?
होय, आम्हाला तर वाटतं 100%.
100%.
हा.
खात्रे?
होय, खात्री आहे आमची.
बाकीचे लोक?
बाकी नाही, नुसता आश्वासन देतात, त्यांनी काय करू शकत नाहीत. आणि कारण त्यांची वर सत्ता ही बीजेपीची असल्यामुळं बीजेपीला ही निवडून देणं ही युवा पिढीचं हे आहे.
युवानी काय ठरवलंय?
युवा पिढी म्हणते फक्त बीजेपी आली पाहिजे, नेता ही कुठलाही असो पण बीजेपी आली पाहिजे.
तुम्ही नेत्याकडे बघणार नाही, पक्षाकडे बघणार का?
हा, आम्ही पक्ष आणि नेताही आमचा एक नंबर वार्डातला एक नंबर आहेत दोघं पण, त्याच्यामुळं त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहे.
निवडणुकीकडे कसं बघताय या?
एक मिनिट थांबा.
काय ह्या वार्डातनं कोण कोण उमेदवारी केले, नाव सांगा इथून. बोला, मी विचारतो त्याला उत्तर द्या फक्त. काय कोण कोण उभं आहे वार्डात?
या वार्डातून कुमार साळे और अजून सिद्धू जाधव यांची आई उभारलेत.
कसं काम आहे का त्यांचं काय?
एक नंबर काम आहे त्यांचं.
बरं, मग युवक म्हणून तुम्ही कोणाच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतला?
आम्ही डॉक्टर साहेबांच्या पाठीमागे आहे.
बरं, का डॉक्टर साहेबांच्याच का?
त्यांचं काम त्यांचं चांगलं आहे ना.
बरं, काय मदतीला वगैरे आलेत का तुमच्याकडे?
ते हो, खूप झालेत.
खूप झाले.
खूप झाले.
म्हणून तुमचं पाठिंबा आहे.
आम्ही भाजपच्या पाठीमागे आहे.
नमस्ते. काय कसं आहे निवडणुकीचं वातावरण आहे? काय चालू आहे सध्या परिस्थिती?
आहे सध्या ठीक आहे आता सगळं.
कुणाचं वातावरण आहे?
आता
कुमार साळे, सिद्धवांना, हे डॉक्टर रवींद्र आरदे यांचं सध्या वातावरण आहे.
बर. आहे.
हा.
जतमध्ये यंदा काय होईल?
त्यावेळी भाजप सत्ता होईल.
भाजपची सत्ता येईल?
हा.
का वाटते भाजपची सत्ता येईल?
नाही, भाजपने बऱ्यापैकी जरा काम केलेत जतमध्ये, म्हणजे जत सुधारणा जरा केली अशी बऱ्यापैकी असं झालेलं आहे.
बाकीचे लोक पण म्हणतात की आम्ही कामं केले.
पण त्यांनी दाखवून आणून दाखवून दिलं नाहीत ना अजून. सध्या म्हणजे आमच्या समोर आणून आले नाही, त्यांची कामं काय केलेली नाहीत असं वाटतंय.
मग ते सुजय नाना आहेत, शिंदे सरकार आहे, इकडं ते गवंडी साहेब आहेत की.
आहेत, बरोबर आहे. आता मी आहे त्यांच्या सध्या काय कामाचे उपलब्ध नाही, आम्ही काय यांच्या समोर दिसलेले नाही ते आता.
बर.
तर यांचे आहेत बऱ्यापैकी आहेत, नवीन नवीन पिढी आहेत, चालू आहे यांचे प्रयत्न.
युवक म्हणून कुणाच्या पाठीशी उभं राहणार?
आता येऊ का आता कुमारांना आहे, सगळे आहेत ते सिद्धांना, अरविंद डॉक्टर आले आहेत ते.
मावशी, कुठे चाललाय?
जरा गावात जाऊन येतो.
का?
येतो लगेच.
का, कशाला चाललाय?
पोटाला काय तर पाहिजे की.
अरे, आता निवडणूक लागली आहे.
हा, येतोय निवडणुकीला, हाय की प्रचारला सारखं आम्ही.
कुठल्या प्रचाराला आहे?
इथं.
कशाच्या?
कमळच्या.
कमळच्या?
हा.
काय सगळ्यांनी ठरवलं काय कमळाचाच प्रचार?
होय, कमळच्याच आहे की.
का कमळ कशासाठी पाहिजे?
कमळच पाहिजे की आपल्याला, पहिल्यापासून हाय म्हटल्यावर आता बी कमळच पाहिजे.
कमळच?
होय.
काय सगळ्यांनी असं ठरवलंय का काय कमळाचा प्रचार?
हा, कमळच पाहिजे की.
बर.
कमळा सोडून कुठं जायचं आहे?
बाबा, काय चाललंय? निवडणूक लागली आहे, काय तुम्ही लक्ष आहे का नाही तुमचं निवडणुकीकडे?
आहे की.
काय कशा पद्धतीने वातावरण आहे काय? समोर घ्या, इकडून इकडून असं घ्या, तिकडून नका जाऊ.
वातावरण चांगलं आहे. चांगलं आहे वातावरण.
काय कसं वातावरण आहे कुणाचं?
हा?
वातावरण कुणाचं आहे?
वातावरण आता का मी काय सांगणार?
हा? काय कोण कोण रिंगणात आहे माहित आहेत का तुम्हाला?
काय कोण माहित नाही मला.
इकडं भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे. ही कामाची कोण आहे त्याच्यातली?
हा?
कामाचं कोण आहे?
कामाचं.
बरं, असू द्या. नमस्कार, काय चाललंय काय नाही?
काय नाही चाललं, चला.
काय काय निवडणूक लागली, कसं वातावरण, काय कुणाचं वातावरण आहे?
काय आता सगळेच सारखेच आहेत, बघूया कोणाच येतंय काय.
अलीकडे सगळी सारखीच आहेत.
होय, आमच्यात सगळे एकच आहे हो.
सगळे काय तरी बी जरा कोणतरी कामाचं असेल की.
घासाघाशी होणारच आहे.
जसं काय शिवणार.
होणार.
कामाचं कोण वाटतंय?
कामाची सगळीच आहेत, कारण का कामं गेले 5 वर्षे.
बरं, सगळ्यांची नावं सांगा एकदा.
परसू मोरे, आप्पा पवार, संतोष देकर, कुमार साळे, ही कामाचीच माणसं आहेत आमची.
हा. बर. बर.
त्यातनं विचार करून निवडून आणायचे ना.
कोण आणणार आहे?
कोण येईल ती येईल, त्यात काय तसं नाही, घासाघाशी होणार की.
बे, तर 4-5 ला नावं सांगितले, 4-5 नावं सांगितले, त्यातलं तुमच्यातलं तुमच्या कामाला येणार कोण आहे?
हो, अच्छा. आमच्या कामाला दोन आहे ते सीटा आम्ही.
कोण?
कोण पण असू दे, दोन आहे ते आमच्या फिक्स आहेत सीटा हो.
बर. बाबा, काय चाललंय?
काय नाही, चालू बसलो.
हा? निवडणूक लागल्या माहित आहे का?
नाही, मी परगावच आहे हो.
परगावचं कुठलं आहे?
उटगीच आहे.
इथं काय वातावरण कुणाचं आहे, काय चर्चा?
काय काय माहित नाही, मी दवाखान्यात आलोय, पाहुण्याजवळ आलो, 2 दिवस झालं.
होय, बर बर, ठीक आहे.
हम्म.
मावशी, कुणीकडे चाललाय?
आम्ही इकडे प्रचारला.
कुणाचा प्रचार?
कमळाला चाललोय आता.
कमळाचा प्रचार आला.
हम्म.
बर, थांबा थांबा ताई.
ये बाई, इकडे.
कमळाच्या प्रचारला चाललोय आम्ही.
कोण उभा आहे?
कुमार साळे आणि आरळी आणि सिद्धू जाधवची आई.
बर. हा. बर. काय असं काय ठरवलंय का कमळालाच हे केलं पाहिजे?
होय, आमचं सगळं त्यांनी कागदपत्राची काम हे आणि सगळे आजपर्यंत हाकेला धावून येते कुठल्या ते.
कोण?
सिद्धू जाधव, कुमार साळे आणि परशुमरे.
बर. म्हणजे काय पण असू द्या, तुम्ही त्यांना काम सांगितलं तर करते.
करते.
होय, निम्म्या रात्रीच येते.
बाकीची पण उभा आहेत की?
आहेत की मग.
येत असतील की तुमच्याकडे?
येतेत की.
मग तर मग काय?
येतेत की मग.
मग काय सांगताय मग?
मग काय आमच्या काय मनात आहे ती होय म्हणायचं सगळ्याला.
हा.
आमच्या काय मनात आहे ती करायचं.
काय आहे म्हणा तुमच्या?
कमळाला मतदान करायचं.
होय, कमळाला. आजी,
आम्ही कमळालाच करतोय.
आजी, कमळ.
आमचं त्यालाच आहे. हा.
काय बाबा सगळ्यांनी
मग होय, मग आता त्यांच्या
आमचं कमळानं का काम केले ते रासार येऊन ती पोरं कवा बोलवील तेव्हा येते ते आमच्या घरी.
काय? कोण?
ती परसू मोरे, अनिल जाधव, ती मग आमचं काम करते, त्यांनाच आम्ही करणार ना.
बर. हा. होय.
हं.
बर बर, ठीक. मावशी, काय बांधकाम चालू आहे का तुमचं?
हा, बांधकाम.
अहो, काय निवडणूक लागली आहे, काय कोण उभा आहे माहित आहे का?
माहिती आहे की.
कोण आहे?
हा, हे काय म्हणतात? सिद्धू जाधवची आई.
बर, अजून?
लक्ष्मीबाई कैकाडे आणि कुमार साळे आणि संतोष देवकर आणि बाळू कांबळे.
बर. बर. काय? बर बर बर. बरीच जण उभा आहेत. मग काय तुमच्या कामाला येणारी माणसं कोण आहेत?
आमच्या कामाला आता आमचेच दोघ जण उभारले पार्टी.
कोण?
बाळू कांबळे आणि कुमार साळे.
बर. मग काय तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे?
आम्ही आता काय दोन्ही बी पार्टी आमचीच आहे.
कुठले?
बाळू कांबळे बी आमचाच आहे आणि कुमार साळे बी आमचाच आहे, संतोष देवकर आमचाच आहे, सगळे आमचेच आहेत.
हा. बर. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी कशात उभा आहेत ते?
ते राष्ट्रवादीचे आहेत, घड्याळचे आहेत, संतोष देवकर आणि कुमार साळे ह्याचे बीजेपीचे.
बर. बर. मग तुमचं पाठिंबा कोणाला असणार?
आमचं काय, आमचे दोन्ही पार्टी आमचीच आहेत हो.
होय.
हां.
बर.
आजी, काय चाललंय?
चालले बघा काय तर काय तर.
अहो, काय निवडणूक लागल्या, घरी लोक येतात का प्रचाराला?
येते की.
काय मग काय ठरवलंय?
मग काय तरी काय सांगते आम्ही, हो म्हणा, आम्हाला अडवण्याला काय कळायचं.
<laughs> काय कोण येतं का तुमच्या मदतीला वगैरे? का आज नुसते आताच मत मागायला येते?
काय जर आपलं तक्रार असेल मदत येते ती की.
कोण येतं मदतीला?
काय त्यांचं नाव बी माहित नाही, आमच्या ध्यानात बी राहत नाही.
बाहेर पण येते ते?
<laughs> हा.
म्हाताऱ्या माणसांचं काम ऐकते का?
होय होय.
ऐकते ते.
हा.
बर. कुठं चाललाय एवढं वज घेऊन?
जरा थांबायचं, मी याला चाललो, आलो आलो. काय झालं?
हा?
काय झालं?
काय लय धावपळ धावपळ चालू आहे तुमची.
नाही, जरा वजा आहे राव.
चालत चालत बोलू आपण.
वजा आहे, सांगा सांग सांग सांग.
बरं, मला सांगा, निवडणूक लागल्या, काय कसं काय कुणाचं वातावरण आहे?
हा हा, तुम्ही मग आजच काढायला नाही.
हा?
हा, वातावरण काय हो, इथं तर सगळं तीन पार्टी येते, वातावरण सगळ्यांचं आहे.
कुणाचं वातावरण आहे काय? बर.
हा,
मग तीन तीन पार्ट्यातली लोक उभा आहेत, तुमच्या कामाला कोण येत?
तसं का तसं सांगू शकणार नाही. विठ्ठल नगर आहे.
बर.
काय संधी साधून कामं करतात लोक, काय संधी साधून काम करतात हो.
सगळी काम करते.
सगळे करतात. आता कुठल्या नेत्याला चॉईस करायचं? आता आता आहे तर सगळे आपल्या ओळखीच आहेत सगळे.
बर.
मग आपल्या शेवटी इथं राहायचंय, काय करायचं ते मनाच करायचं.
मग मत पाठिंबा किंवा मतदान करण्याचा तुम्हाला एकालाच अधिकार आहे.
मग आता मी एकट्याला सांगत नाही ना, इथं दुश्मनी करून घ्यायचं का नाही ना, आपल्याला इथं राहायचंय.
बर.
नंतर ते आहे ते दैवान कोणाला टाकायचं त्यांना टाकायचं.
बर.
हा, म्हणजे मनातला मनातला कार्यकर्ता आहे ना.
कामाला कोण येतं तुमच्या? कामाला कोण येतं तुमच्या?
हा, खूप
मदतीला कोण येतं?
आता तीन पार्टी येते, सगळेजण येतात.
सगळे येते हाक मारल्यावर.
हा, मग आम्ही जसं कोणाबरोबर हे नाही आहे इथं, म्हणजे आम्ही मूळतः मी जाडो बोलच आहे.
बर बर बर.
काय इथं पाहुणा म्हणून आलाय, आम्हाला तसं काय बोलता येत नाही इथं असं तसं म्हणून, पण सगळे आमचे सहकार्य आहे.
हा. निवडणूक लागल्या, लोक तुमच्याकडे प्रचाराला येतात का नाही?
हो, येतात की.
काय मग काय ठरवलं यंदा?
काय ठरवलं म्हणजे?
अहो, निवडणुकीला उमेदवार उभा आहे तुमच्या वार्डात, कोण कोण उभा आहे माहितीये का?
माहित आहे की.
कोण उभा आहे?
सिद्धू जाधव, परत संतोष देवकर, देवर ना?
बर. बर.
ते दोघच आणि हे कुमार साळे.
काय ठरवलंय तुम्ही, कुणाच्या पाठीशी उभं राहायचं?
तर <laughs>
हा?
कुणाची पाठीशी म्हणजे आता काय सांगायचं हो, सगळे आपलीच माणसं आहेत. ते जे येते ती त्यांच्या नशिबात त्यांचं खेळ. आपलं काय आज बोलतोय, नंतर ना सगळ्यांना आपल्याला पाहिजेलच ना.
होय होय.
मग आता ह्यांचं नाव त्यांचं नाव आम्ही सांगू शकत नाही.
मग ते जवळ तुमच्या कायमस्वरूपी मदतीला येणार कोण आहे तिघापैकी?
सिद्धू जाधव.
सिद्धू जाधव. कोण आहे?
सिद्धू हे यांनी सांगितलं तेव्हा मला मी जाते मी.
चालू आहे, काय काय ठरवलंय?
आम्ही ठरवलं नगराध्यक्ष बीजेपीचा व्हायला पाहिजे.
का?
होय.
कारण आता वर सत्ता त्यांची आहे, तिथं खाली सत्ता त्यांची आहे.
बर.
आता दुसऱ्याला निवडून दिलं तर विकास कसा होणार? निधी कुठून आणणार त्यांनी?
आणतील की वरती एकत्रच आहेत सगळे.
एकत्र असलं तर सगळं मुख्यमंत्रीच्या हातातच आहे.
होय. बरं. काय काय शब्द दिले तुम्हाला इथं नगरामध्ये विकास करायला?
आता गटारीचं दिलेत, पाण्याचं दिलेत, आता 24 तास पाण्याचं दिलेत.
बर.
आता सगळीकडे पाईपलाईन झाले 24 तास पाण्याचं.
कुणी केले?
गोपीचंद पडळकर शेठ. हा.
आता त्यांच्या विचाराचा इथं नगराध्यक्ष दिलाय डॉक्टर रवींद्र आरळी.
आरळी, होय.
काय काम करतील ते?
कामं करतील की. त्यांनी विश्वास, त्यांनी नाही काम केलं तर त्यांची कार्यकर्ते करतील की 100%.
करतील, विश्वास आहे.
प्रत्येक वार्डातले नगरसेवक
बर.
100% करतील.
म्हणून तुम्ही युवक आहे, युवकांसाठी काय रोजगाराचे वगैरे आश्वासन दिलेत का?
दिलेत की, आश्वासन दिलेत.
काय काय उभं करतो म्हणजे
आता कुठला नेता आश्वासन दिल्यावर काय कामं काय लगे होतील काय?
नाही का?
प्रत्येक नेत्याला टाइम लागणारच की. आता ह्यांना एकदा द्यायचा चान्स बीजेपीला. गेल्या टायमाला काँग्रेसचा नगराध्यक्ष होत्या बन्नूर मॅडम होत्या.
गेल्या वेळेस तुम्ही कुणाला चान्स दिला होता?
आम्ही बन्नूर मॅडमला दिलता काँग्रेसला.
मग आता यंदा काय बदल करायचं ठरवलंय का?
यावेळी बदल करायचं ठरवलंय.
का बदल का करायचा?
बदल गेल्या टायमाला इथनं काँग्रेसला लीड दिले 1500 मतांना आम्ही नगराध्यक्षला.
बर बर.
आता या टायमाला आरळीला द्यायचं असं चाललंय.
काय ठरवलं यंदा?
कोणाचं काय नाही तसं.
काहीच अजून ठरवलं नाही.
नाही, माझं मतच नाही ते.
कधी ठरवणार आहे? होय. या.
हे ना मला येत.
काय एक युवक आहे, तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय? कोण कोण उभा आहे?
सगळं चांगलं आहे, चांगलं आहे.
सगळं म्हणजे
जे आमच्या इकडं वार्डात म्हणजे बीजेपीचं जास्त आहे ना.
तिकडे बीजेपीचं जास्त आहे.
हा.
मग तिकडे शिवसेनेवाले उभा आहेत, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे.
जिकडे आमचा नेता तिकडे आम्ही.
काँग्रेसवाले लोक म्हणतात आम्ही लय विकास केलाय.
जिकडे परशुराम मोरे तिकडे आम्ही.
मोरेंवर एवढा का विश्वास दाखवतो?
हा. मोरेंसाठी त्यांनी लोकांसाठी भरपूर काय काय केलंय हो.
हा? काय केलंय तुमच्यासाठी?
भरपूर केले.
हो, काय केलंय त्यांनी तुमच्यासाठी
कोणाच बोलताय?
मोरे साहेबांनी?
हा, मोरे साहेबांनी बघा, प्रत्येकाच्या घराघरात त्यांचा संपर्क आहे, घराघरात त्यांनी सगळ्यांना सांभाळलेलं आहे आजपर्यंत. त्यांचे ज्यावेळी भीमराव दादा होते त्यांचे वडील, तेव्हापासून परशुराम मोरे हे कार्यरत आहेत. आणि परशुराम मोरे म्हणजे विठ्ठलनगरचं सर्वस्व आहे.
सर्वस्व आहे.
हो, आणि ते सांगेल तसं.
त्यांना उमेदवारी दिली नाही.
नाही, उमेदवारी काय झाली माहिती आहे का? प्रत्येक वायच कसं आहे, समाज आहे आणि समाजाच्या बाबतीत थोडंफार कमी जास्त होते, त्यामुळे लिंगायत समाज होतो, त्यामुळे आरे डॉक्टरांना दिले. आणि परशुराम मोरे म्हणजेच आरे डॉक्टर आहेत हे लक्षात घ्यायचं फक्त.
होय. हो, ही म्हणतात परशुराम मोरे म्हणजे आरे डॉक्टर आहे.
हो हो, हे ठीक आहे, बरोबर आहे.
हा?
हे बरोबर आहे की.
उद्या तुमचे काम वगैरे आले तर तुम्ही आरे डॉक्टरांकडे जाणार का मग इथं वार्डामध्ये?
आम्ही पहिला परसुमोरेला विचारणार ना.
होय.
मग त्याने परसुमोरे ते आरे डॉक्टरकडे जाते.
अरे. गेल्या वर्षी तुम्ही कोणाला निवडून दिलं होतं गेल्या वेळेस?
गेल्या वर्षी अरुण सायला निवडून दिलं आम्ही.
हा.
त्याने बी थोडंफार काम केले. तर बाकीचं आता कुमारांना आम्ही हे करणार आहे आणि कुमारांना आमचं सर्व काम करतील. आणि त्यांनी सत्तेत नसताना सगळं आमची कामं केले आणि आमच्या आड अडचणीला त्यांनी धावून आले.